आओ तिकडे सगळे गवत उपटून राहिले कांद्यामधलं, चला थोडं मदत करू लागा.
हा. चल.
उन्हा तानाच झालं पाहिजे, ऊन लय लाग.
अ बाबा, कांदे नको उपटू.
एवढ्या उन्हा तानामध्ये बी लागले काय?
हा मग आता.
एवढं गवत झालंय तुमच्या कांद्यांमध्ये.
गावातच उपट नाही तर कांदे उपटशील घेण्या देण्याची.
मी पाहतो खुरप काहीतरी. हा.
खुरप्याची काय गरज आहे, असंच उपटायचं.
हा काय? हा,
तिकडं वावरात tractor अटकला.
कोणी अडकावला?
माऊलीने तिकडं.
वावरात?
हा.
चाल बरं. अय तुम्ही आवरा इथं.
अ, मी येऊ काय? तुम्ही थांबा रे, मी येतो.
इकडे बरं तू.
अ, तुम्ही थांबा.
तुम्ही बाय ना, तुम्ही आवरा पटापटा.
तुमचं काम करा तुम्ही, चला.
कुठं अडकावला? अरे ते बाय त्याने पाय कुठं अडकावला तो tractor.
या पोऱ्या एक एकाच या पोराचा उद्योग बाबा, लय बेकार पोर आहे हा.
काय रे, तुला कोणी सांगितलं tractor इकडे वावरात गुतवायला?
आणला का आला तू इकडं? आणला का आला?
कशाला आणलं इकडे वावरामध्ये?
मला वाटलं काही वर बाई पोरं वाटतं मला.
हा.
तुला का ऑफरोडिंग करायची होती का?
अरे रस्त्याला चालवायचं, वावरात का घाल राहिला तू घेण्या देण्याचं का?
तिकडे मोकळा रस्ता आहे, तो मोकळा रस्ता सोडून इकडे वावरात घातलाय.
वय मागे चल, पाहू चालू करून झाला तू.
चालू कर.
काय तमाशा आहे एक एकच. नाही पक्का बसेल.
काय करायला लागल?
एक दोन जणांना बोला, धक्का देऊन पाहू ना.
तनू बरं थांब, इथं आलो एक मिनिट.
हा, एक काम कर, ते बाहेरला बोलून
त्या बायला शंतनू, त्या बायला बोलव रे, थोडं लोटू लागल म्हणा. हा tractor गुतलाय म्हणा, लवकर बोलव. शीतल, दोन बाया इकडे या बरं पाटक्यान. हो tractor तो गुतलाय पण तो निघा ना, तिथं सारखं चाकच बिंगू राहिले त्या वावरात.
काय लोटवा ना काय? चला गं.
हा ना, चाल पटकन. त्याला काही काम नाही, रस्ता सोडून तो वावरात घातलाय त्यानं.
चला चला.
पावडं घे, पावडं घे, पावडं घे.
गोटीत पावडे.
पावडा आहे बापाशी.
कुठं इथं?
त्यांच्याकडं.
हा या काही आहे पावडं, हाय हाय पावडं आहे, जाऊ दे चल. चला.
थोडी नाली करू आणि मग लोटून पाहू.
हा
आण रे पावडा.
मामा, खट्टा झाला.
काय काय झालं?
खड्डा झाला म्हणतो.
खड्डा झाला. हा मग त्याच्यामुळेच ते गुतला तो tractor.
हो बरं. सारखं माग. थांब. माग.
हो चाकाची टपरी काढा ती.
तेच तर राहिलो.
निघाल का पण असा?
मग थोडं उकरून पाहू ना आपण.
पोरांना येत नाही का? पोरांच्या हातात कशाला देत्या?
मग चला आता धक्का मारा बरं.
चालू कर.
चालू कर, धक्का मार.
धक्का दे धक्का.
हा लोटा.
नाही बाई, नाही लय ताकद लावा लागते.
दमच दमच झाला ट्रॅक्टरचा.
बाई.
मग आता कस काय काढायचा?
आणि एवढ्याला तो ट्रॅक्टर लोटवायला.
हा ना,
हा.
अहो पण पोरं का काल तुम्ही ट्रॅक्टर देत राहत्या?
ऐ,
दिला त्याला सांगितलं रस्त्यावर खेळ म्हणून, तर एवढा रस्ता सोडून तिकडे वावरात घातलाय त्याने.
लय अगोदर आहे.
तुला कोणी सांगितलं वावरात घालायला?
चावीतलं पण ठेवायचं ना त्याची वाली.
हा
आता काढायचं का नाही?
काय रस्ता मोकळा नाहीये, मग रस्ता मोकळा नाही वळवायला.
हा,
अरे एवढा मोठा रस्ता तुला दिसला काय? वावरात ट्रॅक्टर घालून राहिला तू.
हे नाही का सर रस्सी बिशी नाही काही?
तनुनी सांगितलं असेल त्याला वावरात घाल.
ना ग.
काय ग मग
नाही.
दोघं लय अवचिंदे आलं
कोणी खरं सांग, कोणी घातला?
पप्पा, पप्पा, मी जात होतो tractor आहे ना, माग
हा हा,
आपाप आला.
सुद्धा माग जात नाही म्हणून आहे ना मी काय एक काम केलं, वावर घातलं तसं वळवायला गेलो, अटकला.
काय हा,
म्हणजे त्यांची त्यांनीच
अटकला त्यांची
असं आहे का?
घातला बाकी कोणीच सांगेल नाही.
त्याने झाले.
अटकावलाय.
ए अरे पण मग काढायचं कसं? एक काम करायचं का?
काय
गाडी लावा आपण याला आपली. निघाला तर निघाला.
उचलायचा नाही तो धड,
कोणती गाडी?
Thar लावू ना आता.
लय जड आहे.
बरं चल,
ट्रॅक्टर नाही इकडं कोणाचा Thar आणला असेल.
असंच काहीतरी करावं लागलं.
बरं थांब, मी ना थारची चावी, चल Thar घेऊन येऊ इकडं.
चल ए, तुम्ही थांबा रे, मी गाडी घेऊन आलो.
चल, काय कुटाने करून ठेवले या रोजाच्या बाया आणून ठेवले त्या इकडे काम सोडून इकडे आले.
उद्योग करू नका तुम्ही, नाही तर अजून परत खाली बसून सराट लागेल ना त्याला. सराट
हा चराट लागल. चराट आहे का पण इथं?
सराट कुठे ठेवले? चल सराट कुठे ठेवले पाहिजे?
तनू चराट कुठे ठेवले का बाई?
याच्यात असेल, याच्यात थांबा.
गोठ्यात पाय बरं, मी तवर चावी आणतो थारची.
तुम्ही चावी आणा.
हा एक मिनिट, हा लगेच आणतो. चावी कुठं आहे ठेवली? हाय हाय हाय, चल
धरा हे सराट धरा.
ती चराट घे तनू, चराट घे, ते कडी लावून घेतो.
तनु सराट घेऊन आ. मी गाडी घेऊन आलो. ट्रॅक्टर आहे सराट.
दरी चावी, चल तिकडं दे इकडं ते चराट. चल गाडी माग घेऊन राहिलाय, चल
चल चल तनु चल तिकडं आलो.
चला पटक्यान इकडे वय तनू, गाडी माग येते, चल इकडे इकडे होय, माग येऊ राहिली गाडी. चला हे चराट आणलंय, हे बांध बरं त्याला एक ठिकाणी, ते पुढे बांधावं लागेल.
तर शांत ना बुवा, बांध.
Thar नाही वाढायची आपल्याला हे ट्रॅक्टर.
थोडं उकरायला लागेल का अजून?
नाही नाही, Thar लावल्यावर निघेल ना बरं.
या आता गाडी बांधल्या होईल ना म्हणून.
आपली Thar म्हणजे पॉवरफुल गाडी आहे, निघायलाच पाहिजे ट्रॅक्टर तर. इथं बांध या ठिकाणी, असं इथून घाल याच्यातून.
अरे इंजिन तापेल.
हा मग तापेल म्हणजे उन्हाच्या कडाक्यामध्ये त्यांनी ट्रॅक्टर आणला बाहेर खेळायला.
हा ना बाई, Thar निघाला म्हणजे बरं.
तू आहे ना, तू तो ट्रॅक्टर आहे ना एकदाच आहे ना, ते मी त्याची चाकच खोलून ठेवेल आता.
तुम्ही काला मी नाही म्हणत होते ना, एवढा 50,000 रुपयाचा बनवून घेतला का आला एवढा एवढा पोराला
हे ना हातानं वाढवा.
मी रस्त्याने चालवायचं सोडून त्याने खुशाल इकडे वावरामध्ये घातलाय.
किती नुकसान आहे.
मी म्हणलं त्याला वावरात जाई घाल,
आता Tharने निघाला तो बरं आहे बाबा.
निघाल मग.
हातानं वाढवा का तिथे काही.
येऊ दे शंतनू, माग पाय रे.
जाऊ दे, बस राहू दे. चल बांध.
काय झालं जागा रे
आहे का जागा बांधायला?
आहे आहे आहे.
आणता.
आहे आहे, बांधायला जागा आहे.
मध्ये एक माणूस बसा चालवायला.
थोडस ट्रॅक्टरला पाठी मागून हात लावा बरं का. हा, ओढताना म्हणजे निघल बरोबर.
आम्ही दाखवतो, तुम्ही गाडी चालवा.
चला रे, ते धक्का द्या.
हा,
ए, पॅक बांधा, पॅक बांधा.
अजून ड्रायव्हर तर बसू द्या.
कुठं काढितो असं? तिकडे काढितो ना रस्त्याला.
असं रस्त्याला सोडावं लागेल ना.
हा, एकदम तारा तारानं घे बर का.
कशी
हा
काय म्हणते?
स्टेअरिंग म्हणले कशी नको फिरू.
बर का, तारा ताराने घे, तो वडील तसं बर का.
तारा तारा निकर.
स्टेअरिंग व्यवस्थित फिरव, इकडे काढायचा बर का असा.
हा कसा फिरवितो, कशी चालवतो तो ट्रॅक्टर.
हा
त्याच्यामुळे अटकवून देते ते कुठे बी.
चला, घ्यायचं का?
हा,
हा, बस तू आता गाडीवर.
तुम्ही धक्का द्या रे बाकीच्या.
चला रे, दे धक्का द्या ना.
हा, इकडून मी सांगतो तुला.
दे ना.
नाही नाही, असं ओढून घेऊ, चालू करायची गरज नाही.
देऊ ना मागून.
हा, ओढ, हळूहळू घे. हा, घे पुढं, हळूहळू घे एकदम. घे पुढं. हा, घे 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 घे. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. लोटा तुम्ही, लोटा ना, ताकद लावा. लोटा लोटा तुम्ही लोटा. हा, राहिलं, लोटा लोटा.
येऊ राहिला, येऊ राहिला.
हा, येऊ द्या तुम्ही, येऊ द्या.
तिथं पुढं गाडीवाला सांगा ड्रेस दे म्हणा.
येऊ द्या. हा, येईल तो. चला तुम्ही. चाललाय चाललाय, बरोबर निघाला.
करते बाई माऊली.
चला, निघाला.
वरती घ्या वरती.
हा, तुम्ही लोटा ना, लोटा लोटा. हा, असं. हा, बस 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 बस, निघाला.
निघाला का?
हा, बरं झालं निघाला.
बाया,
ते सोडाय आता, चल ते
माऊली.
निघाला रे.
चाराट घे सोडून.
कामाला कामाचा खोळंबा केला या पोराने.
मग किती काम राहिलं बा बरं आता.
मग
वावरात जर माल असता तर माणसाने किती बडबड केली असती.
ए, आता tractor ना गपचूप प्रेमात लावून द्यायचा.
तेच ना.
चला बरं.
ते ना
हे लय खोडा करीत.
उतर खाली, उतर तू.
काही खोलून ठेवा म्हणजे ताण नाही राहणार त्याच्यावर.
तू ना
नाही, चालीत घे.
चालत नाही.
नाही नाही, tractor चालूच नको तू.
या बाई, हे अशी दांडी तोडून टाकली त्याने तिकडूनची.
त्याच्यात ना त्याच्यात
तोडली का?
मी गाडी लावून देतो, चला. आहे
हा.
हा, चला, सोड ते.
तू tractor जाऊ माग.
घे माग tractor, चल गिरी शंतनू माग आता.
चला आवरा.
त्याच्यात ना पेट्रोलच नाही टाकायचं, म्हणजे तो पळवणार नाही.
हा, तेच करायला लागेल, त्याच्यात पेट्रोलच नाही टाकायचं.
चला बाई, कामाचा खोळंबा केला चला.
चला चला चला, आमचं काम मागून.
नाही.
घे, चल इकडे वळून.
चल आता.
जाऊ दे.